देवांच्या चरणी साष्टांग नमस्कार.
जनला वाटत व्हिडिओ.
आशीर्वाद असो.
देवानो, एकाएकी बोलवण्याचे कारण?
कारण म्हणजे एकच आहे.
आणि ते कोणते देव बाप्पा?
सोळा सहस्त्र तीनशे आठ गवळणींचा मेळा थाटमाट करून मथुरा जातात, ते न दौडता आपल्याच गोकुळात राहिले पाहिजे.
देव बाप्पा, एवढीच नाही कामगिरी, जाऊया आपण कुंजवनात.
जाऊया आपण कुंजवनात.
येतो मी.
अरे पेंदा, अरे पेंदा,
अरे सुदामा बाबा, देवाने सांगितलेली कामगिरी तुम्ही काय केली?
कामगिरी तर अगदी नीट ऐकलंय बघ. पण बाबा, अरे माझं वय काय आणि ही कामगिरी आपल्याच्यान कशी झेपणार?
अरे बाबा, मी पण तेच म्हणतोय, ही कामगिरी माझ्याने काय होणार नाही, तुझ्याने पण होणार नाही. एक काम करूया, आपल्या जोडीचा तो वाकडे आहे ना,
अरे आता लक्षात आलं बघ, त्या बोबड्याला आपण बोलवून घेऊया.
त्याला बोलावून घे.
अरे वाकडा नाही, तो बोबड्या आहे.
बोबडे आहे काय? म्हणजे बोबडा बोलतो थोडासा काय?
थोडासा रे, आणि त्याला नाव टोकून पडलं बोबड्या.
बरं बरं ठीक आहे, त्याला तू पटकन बोलावून घे, म्हणजे उशीर नको व्हायला.
हा हमाल ते एवढा असं कामाला खाली कामाच्या समपत
आवाज देऊ?
हो, आवाज दे.
हमा.
अरे अरे एवढा बोंबटलो,
सुदामा, पुढून आवाज येत होता का मागून आवाज येत होता?
मग जाम थंडी लागते.
पुढून. अरे अरे
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
अरे बोबड्या, अरे लवकर या, लवकर,
बाबा लवकर ये, माझी आहे माझ्या गोकुळात.
कुठे आहेत गाय?
काय तुला बोलावतोय, ये ये.
ह्या बाबूला खाली बसवाय सांगा ना. ह्या हम्म?
त्याचा म्हणून काय असेल बाबा?
कुठं आहे? मी पण तेच बघतोय. गहू आली पेरो, मी उभी राहता इथं कोण नाही आपल्या इथं, आपण कोपऱ्यात हा.
अरे आज मजा गोकुळात, लवकर ये.
तुला तुझा वाटोला झाला तुझा वाटोला झाला.
अरे त्या पोराला मारू नको रे.
एक नंबरचा चावत झाला तो.
टकला फोडू, टकला फोडू.
अरे लुला मला सांगत नाही, या गायकडे लक्ष दे. हा लुला नुसता ऐकलं तिकडे.
अरे त्याच्या कंजन कंजन
कन्या कन्या नवर हा कितवा पोर माझा माहित आहे काय?
अरे
अजून पर्यंत माझा अठरा पोला हा आतला वापर ती नुसती वांग्यान वांगी खाल्ला खाल्लं वाटोला झाला. हल्ल असू दे असू दे. हल्ल लुला म्हणो माझा नवसात हा एकटाच आहे.
म्हणतो हा आणि एकटाच कसा?
ए बोबड्या,
अरे थकला कोणी झाल्या.
अरे बाबा स्वभाव असू दे.
हा काय म्हणतोय?
मी काय म्हणतो, पहिली तुझी गाय आहे ना, ती भरपूर मला दमले, ती बसली बघ, तिला आधी घेऊन जाऊ दे.
हा दमले मानती हिला वाल्यात नेऊन बांधशील काय?
ती मग बोलवते तुला, ती बघ.
हा नक्की बांधशील ना?
हा? मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
बोल बोलल बोलल
बोल.
हो
ह्याला जाऊन वाल्यात बांध. हा अरे माझी मानेल तुझा ना.
मारते किती?
अरे मानतं म्हणजे अवधान आहे.
बाबा हाय पोरगी काय?
बोल तुझा म्या ह्याला मी पाठवून देतो वाल्यात बांधायला.
हो
वाल्यात बांधून पटकन येतील ना कोण्या माझा माझा मनतीचा. हा हा चालेल तर बांधून
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
ते बारकूस किती आहे बघ ना.
तुझा म्या ह्याला कलव
चिकला.
अरे देवा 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 देवा, काय रे बाबा
तुझी गाय पण हुशार आहे, तुझ्या पोरग्याला वरती बसवून घेऊन जाते मस्त पैकी.
काय म्हणजे माझ्या पडद्याला थलाव आहे ना. अरे तुला माझा काय करतो?
काय
हा बोल बाबा, हे सुधार्या काय झालं माहिती आहे का तुला?
हे काय आहे? काय झालं बाबा? काय
काय बाबा मला ना कालपासून रात्रीपासून ना झोपच नाही आहे.
म्हणजे
अरे काल बाबा कुंजवनात गेलो, कुंजवनात कुंजवनात
हे म्हणा
बोला काय गॅंगी करतो?
तू आहेसच काय माझ्या बापूला?
अरे गेलेला गाय बरोबर परत आला.
मी गाई घेऊन गेलो होतो.
तुझं सोना फुलात गाई घेऊन गाई
अरे काय बोलतोय तरी काय?
काय झालं फुलं?
हो, मी झाडावर चढलो, खाली वाघ होता.
हा झालं झाडाच्या खाली वाघ बसला होता.
हो,
आणि मग काय झालं?
मी लघवी केली.
लघवी केली वरनं झाडावरनं लघवी केली तू वाघावर.
वाघावर वाघावर
होय,
मग मग काय झालं?
आणि मग
वाघ वरती चढत आला.
तुझा बापूच चालला होता काय तो? बापूच तरी चालला होता.
काय फसवतोस का आम्हाला?
अरे हा फसवतो.
फसवतोस
आणि मग काय झालं?
मग मी लघवी बंद केली.
लगेच लघवी बंद केला. मग काय झालं?
पुन्हा मी खाली उतरलो
वा, आणि वाघ
आणि
आणि गरगर फिरून टाकलं त्या डोंगरात.
पण वाघाला, अरे हा बोलतो जाऊ दे. अरे काय फसतोय काय?
या तुझ्या पोरग्या वाघाला म्हणतो शिपटीतून गरगातून डोंगराच्या आड म्हणतो टाकून.
तुझ्या बापसान फिरवणार होतं का आता माझ्या?
आता होता बापू पण तूच ना.
म्हणून काय झालं?
हा?
तुझे ह्या पोरगा असा कर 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 फिरवता येईल
बोले सुदामा, काय झालं माहिती आहे काय?
अरे बोल बाबा बोल, काय झालं लवकर सांग.
काय झालं बाबा, काल कुंजवनात गेलो, बऱ्याच दिवसाने कृष्णदेवाने ना मला खेळायला बोलवले.
मग आणि मग पुढे काय झालं रे? खेळायला गेला होतास?
खेळायला तुला कुंजवनात खेळायला गेल्याच्या नंतर खर्च व्हायचा खर्च व्हायचा नाही.
काय म्हणतोस काय?
पुढे काय झालं माहिती आहे काय?
काय झालं बाबा?
अरे बाबा, आम्ही इतकी जातो.
म्युझिकची ट्यून आहे बघ.
अरे बापरे, काय या लवलनी
गवलनी नाही बुवा, गवलनी गवलनी.
पण म्हणताय नाही.
अरे काय रे म्हटलं तू?
घेतो.
बाबड्या बघितलंस ना?
मला
ए, त्याला कशाला आणलास रे?
तुझा आणला म्हणजे काय?
अरे मूर्खा, काय केलं माझ्या माताचं?
तुझा माझा कोणी काय केलंय?
अरे आता बाजाराला काय घेऊ?
ए तुझा
अगं हे मावशी, तू बाजार
पाणीपणा करतोय नुसता.
अगं मावशी,
अरे
अगं बाई थांब जरा मावशी, अशी पुढे अशी पुढे.
अरे अजून किती येऊ पुढे?
अरे पण मी काय म्हणते तुला, बाई मावशी आली कुठून, जाणार कुणीकडं?
हा बोल.
तुला म्हणून सांगते हा, मी आली गोकुळातून.
कुठे?
ऐकलं काय? ए अगं बोल ना.
हा थांब थांब, मी ऐकतोय ना.
आली गोकुळातून आणि जाणार थेट मथुरेला.
नाही सांगितलं.
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे बाबा.
प्रतिबंध आहे.
अरे आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ. अगं बारा मार्गाचा एक मार्ग करून तिथे श्रीकृष्ण देवाची आम्ही सवंगडीच उभे आहोत जाशील.
येतो वाटतं म्हणजे.
अगं देवाचे सवंगडी, तुमच्याकडे काय ओळख कायदा काय आहे?
कांदा आहे.
अरे काय सांगू नको, कांदा नको बाबा. अरे तिला आपली ओळख सांगायची आहे.
ओळख सांगायची काय कमी काय आम्ही?
हा काय? अरे कमीच नाही आहेस तू.
तीन तीन आहे, एक बारका आहे, साडेतीन आहे.
हो तुला ओळख काय ऐक लवकर.
अगं ऐक तर मग सांगतो तुला ओळख. आमची ओळख मागते ओळख.
सुदाम्या आहे ना आपल्याकडे ओळख?
हा चलूया सुद्धा. हा चल.
घे ऐकून.
कृष्ण देवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट अडली.
मला
कृष्ण देवांचा हुकुम आम्हाला, म्हणून तुझी वाट अडली.
तो बारीक पोरगातलाय भारी आहे. मग त्याच्याकडे तो पोरगातलाय भारी बारका. पण भारी का नाही पोरगा.
नेसली साडी आली मुंबईच्या रंगमहाली. कमरेला किल्ल्या उघडलं दार, कमरेला किल्ल्या उघडलं दार, दाराला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटीवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीवर वाटी, वाटीत तूप,
तुपासारखं माझं रूप,
तुपासारखं आमच्या ह्यांचं रूप,
ह्यांचं रूप.
रूपासारखा आमचा जोडा सदा दिसे बहारदार, रूपासारखा आमचा जोडा सदा दिसे बहारदार. आणि शुभम राव, तुमच्यासाठी कायम उघडा आहे माझ्या दिलाचं दार, माझ्या दिलाचं दार.
त्याचप्रमाणे नितेश करंडे यांचं सुद्धा मावशीने नाव घ्यायचंय.
काय काय मेलीचा लुपा सारखा डोला हनुमान पोरगी तुझे निकाल गौरव काय
हे काय पण काय बोलतो रे तू?
अरे बाबा, तुझ्या निका असते तिच्या जवळ बोलू दे तिला.
अजगरात मजगर, अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी, वाटीत गरे. अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटी, वाटीत गरे. नितेश राव दिसतायच बरे, पण नांदवते तेव्हाच करे.
त्याचप्रमाणे रियांश अभिषेक किंजळकर, अस्मी अभिषेक किंजळकर,
क्षणी करते Naman नटेश्वराच्या चरणी, क्षणोक्षणी करते Naman.
रियांश अस
रियांश, अंकिता, अस्मी तुमच्यासारखे रसिक जन आहेत नवयुगाचे जनन, नवयुगाचे जनन.
ए.
सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या कोकणचे सुपुत्र Omkarji Bhojane एकदा जोरदार टाळ्या होते त्या सर्वांसाठी. मी आपल्या गावचे उपसरपंच व गावकर आदरणीय विजयजी दुदाम यांना विनंती करतो की त्यांनी भंडारी सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
महाराष्ट्राच्या हास्य जत्रा मधला तो. अरे हाय, याचं नाव काय? ओमकार. हा, आणि Bhau Kadam म्हणते ते मला तो दुसरा नाही माहिती, तो ब्लॅक वाला मला कोण.
आदरणीय उपसरपंच व गावकर विजयजी दुदाम हे भंडारी सरांचं स्वागत करत आहे. सध्या जोरदार टाळ्या होते. निर्माते दिग्दर्शक भंडारी सर. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित अभिनेते Bhau Kadam यांचं स्वागत करतील विष्णू विंजले.
या ठिकाणी Bhau Kadam यांचं स्वागत करतील विजयजी दुधम, उपसरपंच, ग्रामपंचायत गोळवली. अगदी वेळात वेळ काढून ही मान्यवर मंडळी आम्हा कलाकारांना शुभेच्छा देण्यासाठी, पाठीवर कौतुकाची थाप मारण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या कोकणचे सुपुत्र ओमकारजी भोजने सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील विष्णूजी विजले. एकदा जोरदार टाळ्या होते ओमकारजी भोजनेंसाठी. मी या ठिकाणी विनंती करेन भंडारी सरांना, त्यांनी दोन शब्द आपले या ठिकाणी व्यक्त करावे.
नमस्कार. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे. सुभाष पाष्टे आमचा अन्नदाता आहे, महेश सरांकडे तो असतो, महेश मांजरेकरांकडे. आणि त्यांनी सांगितलं मला की तीन महिन्यापूर्वी की सर आम्हाला असं असं करायचंय आणि आम्हाला तारीख हवी आहे शिवाजी मंदिरची. आणि भूतो न भवितो जी काय हाऊसफुलची गर्दी बघितली त्यासाठी जोरदार स्वतःसाठी टाळ्या होऊन टाकू द्या. खूप खूप म्हणजे प्रेक्षक नाही आहे, प्रेक्षक नाही आपण असं म्हणतो, पण हा काय प्रेक्षक आहे. खरंच कौतुक तुम्हा सगळ्यांचं. सुभाष कौतुक, तुमच्या सगळ्या टीमचं कौतुक. अं, सर.